नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कारल्यापासून आपण बरेच वेगवेगळे प्रकार बनवून त्याचा आस्वाद घेत असतो, परंतु आज आपण असे कुरकुरीत कारले बनवतोय. त्यासाठी आपण इथे कारले धुवून घेतलेले आहे. अशा प्रकारे कापून त्याला लिंबू मीठ चोळून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते सुकवून घेतलेले आहे. लाल मिरची पावडर, हळद, चाट मसाला, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची केलेली पेस्ट आणि चिंच गुळाची चटणी हे आधी कारल्याच्या फोडींवर लावून घ्यायचं. तर लाल मिरची पावडर, हळद, चाट मसाला, कॉर्नफ्लॉवर आणि आमचूर पावडर, चवीनुसार मीठ. मीठ जरा जपूनच घालायचं, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. सर्व मसाले लावून घ्यायचे. कारल्याला सर्व मसाले व्यवस्थित लागलेले आहेत. लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि सर्व कारल्याचे काप तव्यावर घालायचे आणि छान खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही हे भाजून न घेता तळून घेतले तरी चालेल. एअर फ्रायरमध्ये सुद्धा हे छान खमंग होतात. आता हे खरपूस भाजून घ्यायचे. चिमट्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूनी चांगले खरपूस शेकून घ्यायचे. इथे गोल काप करून घेतले. तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठल्याही आकारात कारले कापून घेऊ शकता. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चटपटीत असे कारल्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. चवीला फारच छान लागतात. अगदी वरण भातासोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. त्यासाठी आपण इथे एक वाटी मेथीदाणे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, अर्धा तास भिजत घातले. नंतर सुती कापडामध्ये हे बांधून ठेवायचे आणि कापड सुकल्यानंतर त्यावर थोडं थोडं पाणी घालत राहायचं. असं करून एक ते दोन दिवसात आपल्या मेथीला छान मोड आलेले आहेत. आता याला फोडणी द्यायसाठी आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण हे चिरून घेतलेलं आहे आणि सुके मसाले लागतील आपल्याला. लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, थोडा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. ते आपण कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घालायचं, जिरे, मोहरी आणि हिंग घालायचा. सोबतच बारीक चिरलेला लसूण, एक बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची घ्यायची आणि कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा लालसर झाला म्हणजे आपल्याला त्यावरती सुके मसाले घालायचे आहेत. कांदा छान तांबूस रंगाचा झालेला आहे. आता यावरती लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धने पावडर, चवीनुसार मीठ आपण सर्वच घालून घेतलेलं आहे. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि परतून घ्यायचं. एक मिरची अख्खी घातलेली आहे आणि एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे. मिरचीसुद्धा या मसाल्यामध्ये छान भाजल्या जाईल. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपल्याला मोड आलेली मेथी घालायची आहे. मेथी दाणे छान परतून घ्यायचे. आता यामध्ये थोडी चिंच घालायची आणि थोडा गूळ घालायचा. माझ्याकडे चिंच गुळाची चटणी असल्यामुळे मी एक चमचा तीच वापरलेली आहे. चिंच आणि गूळ घातल्यामुळे या भाजीला छान चव येते. चांगलं मिसळून घ्यायचं. आपण जे कारल्याचे कुरकुरीत काप केले त्यामध्ये सुद्धा हीच चटणी वापरली. यामध्ये कोमट पाणी घालायचं.
हे मेथीदाणे लगेच शिजतात. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. आपल्याला थोडी लबलबीत भाजी ठेवायची आहे, त्यासाठी हे पाणी संपूर्ण आटेस्तोवर आपण शिजू देऊ. आता मेथीदाणेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता भाजी शिजलेली आहे आणि भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपल्याला अशी लबलबीत भाजी हवी आहे तर ती काढून घ्यायची. आता कोणाला जर थोडी ग्रेव्ही पाहिजे असली तर यामध्ये परत थोडं गरम पाणी घालायचं आणि चांगली एक उकळी आणायची आणि आपली ग्रेव्हीवाली भाजीसुद्धा तयार होईल. या भाजीमध्ये आंबट गोड चव फार छान लागते. अशा प्रकारे अत्यंत गुणकारी अशी स्वादिष्ट लागणारी मोड आलेल्या मेथी दाण्याची भाजी तयार झालेली आहे. आता छान ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे. गरमागरम चपाती असो किंवा ज्वारी बाजरीची भाकरी असो, त्यासोबत तुम्ही या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. गरमागरम भातासोबत तर ही भाजी खूपच अप्रतिम लागते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.